नमस्कार. आज माघ शुद्ध तृतीया. आज आपण संत तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. न देखवे डोळा ऐसा हा आकांत, परपीडे चित्त दुःखी होते. काय तुम्ही येथे नसलासे झाले, आम्ही न देखिले पाहिले. परचक्र कोठे हरिदासाच्या वासे, न देखी जेत देशे सहातिया. तुका म्हणे माझी लाजविली सेवा, हीनपणे देवा जिणे झाली. छत्रपती शिवाजी महाराज ज्या थोर संतांच्या सहवासात आले त्यात श्री समर्थ रामदासांच्या प्रमाणेच संत तुकारामही आहेत. हे राज्य व्हावे ही श्रीची इच्छा असा विश्वास ठेवणारे ईश्वरनिष्ठ शिवाजी भाविक सश्रद्ध होते आणि आपल्या अवतीभोवती असणाऱ्या संत महात्म्यांना ते सतत भेटत होते. स्वराज्य संपादनाच्या सत्कार्यात सत्पुरुषांचा, साधू संतांचा आशीर्वाद असावा असं वाटणं स्वाभाविक आहे. आपल्या राष्ट्रधर्माच्या कार्याला भगवंताचे अधिष्ठान असावं असंच त्यांना वाटे. त्यामुळे शिवाजी महाराज आपल्या आरंभीच्या काळात तुकारामांनाही भेटत, आशीर्वाद घेत. त्यांची कीर्तने ऐकण्याचाही त्यांना आनंद मिळे. त्याने एकदा तुकारामांना आर्थिक मदत पाठवली तेव्हा निस्पृह तुकारामांनी ती परत पाठवली. ज्यांनी जाणून बुजून सावकारकी सोडली, कर्जे घेतली होती त्यांना माफ करून स्वखुशीने दारिद्र्य स्वीकारले, त्यांनी ती मदत न घेणेच योग्य होते. पोटापुरते देई लई मागणे नाही असे ते भगवंताला आळवीत. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या मनात तुकारामांच्या विषयी नितांत आदर आणि श्रद्धा होती. या प्रसंगाच्या आगेमागे केव्हा तरी दोघांच्या जीवनात एक गंभीर प्रसंग उद्भवला. राजे शिवाजी तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला नेहमी उपस्थित राहत अशी कुणकुण मुसलमान शत्रूला लागली आणि त्यांनी शिवाजींना पकडण्यासाठी सैन्य पाठवले. भावनाप्रधान कोवळ्या वयातील राजे लोहगावी तुकाराम महाराजांच्या बरोबर पारमार्थिक सुखानुभव घेण्यासाठी कीर्तनाला येऊन बसले होते. तुकारामांचे कीर्तन चालू असता शिवाजी राजे डोळे झाकून कीर्तनाचे सुख अनुभवित असता 1000 पठाण राजांना पकडण्यासाठी मंदिराजवळ आले आणि त्यांनी मंदिराला वेढा दिला. तुकारामांना कळले, हा त्यांच्या विठ्ठल भक्तीचा कसोटीचा प्रसंग होता.
त्यांनी अत्यंत तन्मयतेने, अपार आत्मीयतेने म्हटले, विठ्ठला, तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडले का? आम्ही अशा स्थितीत जगून तरी काय उपयोग? भगवंता, असा दुःखद प्रसंग डोळ्यांनी पाहण्याची वेळ आणलीस तर आणलीस, पण ते खरेच डोळ्यांनी पाहवत नाहीये. दुसऱ्या कुणालाही दुःख झाल्याने माझ्या चित्तालाही अतोनात दुःख होते. विठ्ठला, तुम्ही येथे नाही आहे का? मला तर असेच वाटत आहे. अशा प्रकारचे दुःख आमच्या डोळ्यांना दिसता कामा नये, संकट येता कामा नये. भक्तांच्या ठिकाणी म्हणजे मंदिरासारख्या पवित्र स्थळी परचक्र यावे, शत्रूंनी वेढावे हे बरे दिसते काय? असे कुठे संभवते काय? ज्या देशात हरिभक्त राहतात त्या देशात राहणाऱ्या लोकांनाही ते दुःख दिसू नये. हे विठ्ठला, मी जी आजपर्यंत तुझी सेवा केली त्याचे तुम्ही चांगलेच पांग फेडले. माझ्या सेवेला तुम्ही लज्जित केले, त्यामुळे माझी अगदी हीन दशा झाली आहे. तुकाराम पुढे म्हणतात, मला मृत्यूचे भय वाटत नाही, पण मला इतरांचे दुःख सहनही होत नाही. भगवत भजनामध्ये अडथळा येणे याला मात्र मी मरण समजतो. हरीच्या भजनाशिवाय एक क्षणही वाया जाऊ नये असं वाटतं. भजनी विक्षेप त्याची पै मरण, न वजावा क्षण एक वाया. हरिकीर्तनाने संकट यावे का दुःखमुक्त व्हावे हे तूच सांग. काय म्या मानावे हरिकथेचे फळ. मग आज परमार्थाचा नाश करायला का आरंभले आहेस? हे परचक्र का? अहो, तुमचे दास जेथे असतात तेथे तुमचे वास्तव्य असते, हे आता कसं समजावं? तुका म्हणे येथे वसतील दास, तेथे तुझा वास कैसा आता. तुकारामांनी अक्षरशः टाहो फोडला. वेड्याच्या वेळी अनेक शिवाजी दिसू लागल्याने पठाण मात्र भांबावले आणि शिवाजी राजे निर्विघ्नपणे कीर्तनातून पार पडले. परपीडा तुकारामांच्या अंतःकरणाला वेदना दे, पण त्यांचा आत्मविश्वासही दांडगा होता हे येथे प्रत्ययाला आले. देव उपस्थित असतोच, हाच तो विश्वास. एकनाथ महाराज म्हणतात, आपुले म्हणविल्यान देखे पारिखे, रक्षी त्या कौतुके आपुले काज. धन्यवाद. मी वाभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.